हे बंधू आम्हाला घ्यायला आलेले आहेत पुढे आणि ते आमच्या स्कूटीपेक्षा स्पीडला चाललेले आहेत. हा कोबरा आहे, पण हा स्पेक्टॅकल कोबरा आहे.
स्पेक्टॅकल
म्हणजे आपण मागे दहाचा आकडा बोलतो बघा, तो त्याला इंग्रजीमध्ये स्पेक्टॅकल बोलतात, इंग्रजीमध्ये चष्मा.
वर आपल्या याच्यावर डोक्यावर डोक्यावर डोक्यावर.
असतोय तो, येतो त्याला पावता. पाण्यापासून तर नाही माहित.
साप पकडण्यासाठी काय औषध बिषध काय नाही लागत.
काय नाही औषध वगैरे, अभ्यास लागतो फक्त.
तुमच्याकडे शिकू शकतो आपण.
शिकू शकतो, पण तुला अभ्यास करायला लागेल. डायरेक्ट साप पकडायला नाही शिकवत आम्ही कधीच. तुला सापाबद्दल माहिती पण पाहिजे.
साप कुठला काय.
हा, आता ह्या सापाबद्दल आहे ना आम्ही दोन तास पण बोलू शकतो, एवढी माहिती आहे त्याची. अख्खा दिवस पण बोलू शकतो. हम्म लागेल उतरायला.
तुमच्या प्रॉपर वेगवेगळे असते ना आयडिया?
नाही, दोघांच्या सेमच आहेत.
एकच आहे का Wild india?
ते घेऊ का रे आता त्याच्यामध्ये?
जारा आहे कुठं?
चिमटा द्या ना.
जारा आला कोण आहे? हा, दे रे वा.
दोन धरून ठेव.
उडी मार.
साहिल दादा, हातापर्यंत आला का तुझा बघ फक्त.
हम्म काय बोलतो?
तुझ्या हातापर्यंत येतो का बघ ना फक्त.
हो ठीक आहे,
पाय पाय लांब ठेव, पाय लांब ठेव.
मोबाईल.
येतो का तुझ्या हातापर्यंत?
एक मिनिट, मोबाईल पकड, मोबाईल पकड, मोबाईल पकड.
हे पकडा ना, या साईडला, या या साईडला या, या साईडला घ्या. अरे या साईडला घ्या ना तुम्ही.
Mission successful. तो
कुठं बॅग?
Mission success.
इकडे करा पिल्लूच्या बरं.
काय
बरणी आणले का? बरणी आणले, हा पिशवी आणले. चल हे टाक, चल मस्ती करू नको रे, चल टाक आतमध्ये. मोठा रे.
काय माझा मेव नाही मी त्याची
हा मी आव नाही, तो मी आव ना, तो मी आव नाही येतो. मोठा रे.
कुठे गेलीस तू? सेटिंग करायचं.
आला चालू आता इथे बघितलं का साप? ही आयडिया करी सारखी.
बरोबर.
गरीब साप आहे पण हो ठेवला म्हणजे.
गाडी बिडी कुठे प्रवीण? ते तुम्ही करणार.
पण दोन्ही साप एकच आहेत. आपल्याकडे त्या सापांना दीड लाऱ्या अडीच लाऱ्या पण बोलतात. त्यांच्या मानेच्या खाली पट्टी असते त्याच्यावरनं. आणि बाबा तुमची काळजी चांगली आहे, पण जर का अशी तुम्ही काळजी करतायत ना तर प्रत्येक वेळेस साप पकडायला येतील त्यांना विचारा साप पकडता येतात का. आता सरांनी पाहिलंय आम्हाला कित्येकदा साप पकडताना, म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला, नाहीतर मग आम्ही नसतो. आतापर्यंत आम्ही तीन हजार साप पकडले, म्हणजे तुमच्या भाषेतला पांढरा. त्याच्यामुळे आम्हाला माहिती होतं काय करायचं कसं करायचं.
थांब देतो.
ए गाडी उचल.
आपल्याकडे याला पांढरा बोलतात, पुस्तकी नाव त्याचं नाग आहे. आणि बऱ्याच ठिकाणी त्याला काही लोक साप बोलतात. म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे हा साप, बाकीचे सगळे उंदीर, बाकीचे साप नाही.
तिथे नेऊन ठेव जा.
आणि आणखी आपल्याकडे जर का त्याच्या मानेखाली एक पट्टी असली तर एक लाऱ्या बोलतात, एक तासात माणूस मरतो. दीड पट्टी असली तर दीड
तो पण ए, मी काय बोलतो, येणार नाही, उडी टाकी. मग तोच घाबरला पाण्याला न बसला इथंच.
बाबा ते तर जाम जास्त झालं.
हा?
याच्या आधी तर आम्ही नुसत्या टोकरवरती पण साप काढलेले आहेत, कारण की सापांचा रक्त आहे ना थंड थंड रक्त असतो, त्यांना त्यांचा रक्त गरम करायचा असतो, म्हणून ते आपल्या घरात बिछाण्यात येतात रक्त गरम करायला. पेंड्यामध्ये बसतात रक्त गरम करायला, त्याच्यानंतर राखडीमध्ये बसतात, रोडवर बसतात, की रक्त गरम आलं पाहिजे तेव्हा त्यांना हालचाल करता येते. आणि जर का तो साप पाण्यामध्ये राहिलाय तर त्याचं रक्त किती थंड झालं असेल, हा मग त्याला घालवतो मी कधी बाहेर निघतो, त्याच्यामुळे त्याला निघायचं होतं.
चला घरी.
हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण बांधीवली येथे एका विहिरीमध्ये स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केला होता. आपले सर आहेत संदीप केदार सर, त्यांनी आपल्याला कॉल केला होता आणि सोडायला सुद्धा ते जोडीला आलेले आहेत. आपल्या जवळच सोडत आहोत, जास्त लांब नाही आहे, दीडशे मीटरच्या अंतरावर आहोत. तर लगेच या सापाला आपण इथे रिलीज करूयात.
तिथे शिलाई मारलेली, ते टेन्शन नाही काय.
हे इथे आम्ही शिलाई मारून ठेवले, म्हणजे इथे येऊन बाईट
ते बाईटचा विषय.
बाईटचा विषयच नाही, प्रत्येक पिशव्यानं आमच्या तशी शिलाई.
डोका इकडे झालं, घाबरले तो पण.
त्याला स्वतःला पळायचंय, जास्त पळणार नव्हता, आधीच बोललो होतो, थकलेला आहे ना तो.
करू व्हिडिओ पण.
हम्म.